प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
सालाबादप्रमाणे येवले शहरातील पहाडगल्ली भागातील त्रिमूर्ती फ्रेंड्स सर्कलच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात आलेल्या कोल्हापूर येथील महालक्ष्मी अंबाबाई मंदिर भव्य देखाव्यातील मूर्तीची शहरातून भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे या सजीव देखावे, धार्मिक देखावे, समाज प्रबोधन देखावे सादर करण्यात महिलांचा देखील सहभाग असतो. सायंकाळी 7 वाजता पहाड गल्ली येथून मिरवणूक काढण्यात आली. शहरातील विविध प्रमुख रस्त्यांवरून मिरवणुकीची सांगता विंचूर चौफुलीवर करण्यात आली. या दरम्यान महिलांनी पारंपरिक वस्त्र धारण करून वाद्याच्या तालावर ठेका धरला. तसेच दांडिया, फुगडी खेळत आणि लाठीकाठी फिरवत आनंद उत्सव साजरा केला. दरवर्षी हा उत्सव आम्ही पारंपरिक पद्धतीने साजरा करतो, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली. याप्रसंगी त्रिमूर्ती फ्रेंड्स सर्कलचे अध्यक्ष अंकित बाबर, उपाध्यक्ष हर्षल पहाडी, अतुल घटे, हेमंत खेतवाणी, शैलेश करपे, स्वप्नील सावंत, सारिका लाहुरे, नीलम घटे, माधुरी रसाळ, गौरी सावंत, शारदा हिंगडे, रेणू अरोरा, कल्पना चव्हाण, गौरी करपे, अनिता भोसलेसह महिला उपस्थित होत्या. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
मंडळांच्या तर्फे त्रिमूर्ती सर्कल, पहाड गल्ली, येवला येथे महालक्ष्मी कोल्हापूरच्या देवीचं खूपच छान डेकोरेशन आम्ही यावर्षी केलं. अनेक वर्षापासून आम्ही असे डेकोरेशन करत आलो आहोत आणि इथे सगळ्या महिला मंडळाच्याच भगिनी सगळं 10 दिवस म्हणजे डेकोरेशनचं सगळं काम सांभाळत असतात, आरती वगैरे सगळं काही. आणि अनेक वर्षापासून हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत आणि खूप आनंदाने सगळ्याच भगिनी आनंद लुटत आहेत. आणि आज आम्ही डेकोरेशन बरोबर मिरवणूकसुद्धा काढलेली आहे येवल्यामध्ये. हे खूपच आनंद सगळे भगिनी आणि सगळे येवलेकर घेत आहेत.